वहिनी हाय का घरात?
हो सलमा भाभी, रोशन भाभी, या की.
हा, आलो की. अहो, म्हणलं बघावं तरी काय करते त्या, घरात बसून बोर होत तर आलो मग आम्ही इथं गप्पा मारायला. काय चाललंय या?
अहो काय नाही, भावानी साडी दिली, बसली मी साड्यांच्या घड्या मारत. कशी होई साडी बघा बर.
होय, भावाने घेतल्या वय.
हाय बरं.
हाय बरी.
पण व्हायचं हलकीच वाटते.
होय बर, ही राहू द्या, ही बघा मग. हो काही आमच्या आईनं घेतली साडी.
हाय बरी, पण ती लईच आहे जगामगान मला बघा चमचम चमचम करते नुसतं. होय ग, तुझ्याकडे आहे का?
नाही बया, माझी कामवाली असली घालती साडी, मी बाई असली घालते.
ती राहू दे, माझ्या सासूने खूप पहिल्या दिवाळीला घेतली मला. बघ बाया, सांग कशी आहे.
काय बया, फेटेवानी दिसती.
माशाचा जाळा असल्यावानी चरबाट झार.
कसं आहे बघ की.
बोकडाच्या चरबीवानी आहे नुसतं.
कसलं तिकडं चल बया.
चल बाय, असल्या साड्या असते ते आपल्या कसल्या साड्या असतात किती? माझी तर बाई 10,000ची एक साडी.
माझ्या नवऱ्याला 20,000.
जावा जावा, नावा ठेवायला आल्या होत्या फगाड्या.